नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत आहेर, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या बघायला गेलं तर विशाखापट्टणमच्या दरम्यान जो कमी दाब तयार झाला होता त्याचा प्रभाव आपल्याला नांदेड व अकोला या भागामध्ये दिसत आहे आणि खास करून उद्या 29 तारखेला या कमी दाबाचा प्रभाव राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. आज देखील राज्याच्या अनेक भागांमध्ये पाऊस झाला आहे. बघायला गेलं तर अहिल्यानगरचा काही भाग, त्याचबरोबर इकडं पारनेर, त्याचबरोबर सोलापूर आणि विदर्भ, मराठवाडा ह्या अनेक भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला. त्याचबरोबर अहिल्यानगरच्या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला दिसणार आहे. परंतु आपल्याला 29 तारखेचा अंदाज बघायचा आहे. 29 तारखेला आपण पाहू शकता की जळगाव, त्याचबरोबर नाशिक, शेवगाव, अमरावती, वाशिम, त्याचबरोबर नांदेड ह्या भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी झालेली दिसत आहे. ह्या मॅपचा अंदाज असा आहे. त्यामुळे याच्या इथल्या शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची व या अंदाजाची दक्षता घ्यायची. म्हणजे हा कमी दाबाचा प्रभाव असल्यामुळे याचं रूपांतर डिप्रेशनमध्ये झाल्यामुळे हा कमी दाब अतिशय तीव्र झाला आहे आणि त्याचाच प्रभाव आपल्या राज्याच्या अनेक भागांमध्ये पावसाच्या स्वरूपात दिसणार आहे. तर उद्या दुपारनंतर ह्या वातावरणात थोडी काही वाढ होईल आणि जो पट्टा म्हणजे बघायला गेलं तर जालना, त्याचबरोबर इकडं बीड, लातूर, त्याचबरोबर धाराशिव ह्या भागांमध्ये देखील आपल्याला दुपारनंतर पाऊस झालेला दिसणार आहे आणि कोकण किनारपट्टीला या पावसाचा प्रभाव हा जोरदार स्वरूपाचाच राहणार आहे. बरं, हा पाऊस आता राज्यात कसा पडणार आहे? हा मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासहित पडणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. म्हणजे आता पावसाळ्याचा कालावधी हा राज्यात वाढला आहे. आपल्याला सप्टेंबरच्या लास्टच्या आठवड्यात पाऊस कमी दाखवला होता, परंतु तसं नाही घडलं आणि सप्टेंबरच्या लास्टच्या आठवड्यात देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्रात पडताना दिसत होते. आता 30 तारखेला आपण पाहू शकता इकडं वाशिम, शेवगाव, जळगाव, त्याचबरोबर अमरावती आणि त्याचबरोबर नांदेड, लातूर, कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र वगळता 30 तारखेला या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी हलक्या तर काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसतोय. आता पाहू शकता आपण की नाशिकचा जो दक्षिणेकडील भाग आहे या भागांमध्ये आपल्याला 30 तारखेला अतिशय जोरदार म्हणजे तीव्र स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. आता जळगाव, शेवगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, त्याचबरोबर नांदेड, अकोला, नागपूर दुपारनंतर या भागात देखील भाग बदलत काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा वळेवळचा पाऊस होणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. म्हणजे आता आपण बघायला गेलं तर ह्या पावसाचं प्रमाण आपल्याला सरासरीपेक्षा जास्त असणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता हातातोंडाशी आलेलं पीक फक्त वायला नाही गेलं पाहिजे हीच ईश्वराचरणीकडे प्रार्थना करतो. आणि तुम्हाला जर आपला हा अंदाज आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, भेटू नवीन व्हिडिओमध्ये.